नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपलं सर्वांचे स्वागत करीत आहे. साकोली विधानसभेत भाजपा पुन्हा होणार क्लीन बोल्ड. मित्रांनो, राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागले आहेत. लवकरच निवडणूक आयोगाकडून विधानसभा निवडणुकीची घोषणा होईल. मात्र त्यापूर्वी साकोली विधानसभा क्षेत्रात निवडणुकीच्या चर्चांना चांगलाच ऊत आलेला आहे. राजकारण आणि क्रिकेट हे दोन्ही खेळच आहेत. या दोन्ही खेळात शेवटपर्यंत अनिश्चितता भरलेली असते. त्यामुळे शेवटच्या चेंडूपर्यंत श्वास थांबवून संयमाने हा खेळ खेळायचा असतो. या दोन्ही खेळात चपळता, संयम, निर्णय घेण्याची क्षमता आणि वेळेवर टाकता येणारा यॉर्कर बॉल किंवा गुगली ज्यांच्याकडे असेल तोच धोनी होऊ शकतो व तोच वर्ल्ड कप जिंकून देऊ शकतो. त्यामुळे राजकीय क्रिकेटच्या मैदानावर उभे राहणारे आमदार Nana Patole यांची साकोली विधानसभा क्षेत्रातील विजयाची हॅट्रिक भाजप थांबविण्याचा आटोकाट प्रयत्न करीत असला तरी राजकीय मैदानावर पुन्हा एकदा Nana Patole भाजपाला क्लीन बोल्ड करतील काय याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. महाराष्ट्र राज्य प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार Nana Patole हे साकोली विधानसभा क्षेत्रासाठी काँग्रेस पक्षाकडून उमेदवार मानले जातात. यापूर्वी Nana Patole हे lakhandur विधानसभा क्षेत्रातून दोनदा आमदार म्हणून निवडून आले होते. त्या अगोदर अपक्ष उमेदवार म्हणून जिल्हा परिषद निवडणूकही जिंकलेली असल्याची माहिती आहे. परिसीमन आयोगामुळे विलग झालेला त्यांचा पूर्वीचा बालेकिल्ला असलेला lakhandur तालुका साकोली विधानसभा क्षेत्रात विलीन करण्यात आला. त्यामुळे या क्षेत्रात हक्क गाजवून 2009 मध्ये निवडणुकीला उभे राहिले. त्यावेळी ते 1,22,168 मते घेऊन निवडून आले. 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या तिकिटावर ते खासदारही झाले. पुन्हा घर वापसी करत 2019 मध्ये काँग्रेसकडून उभे राहून भाजपच्या डॉक्टर परिणय फुके यांचा पराभव केला. याचा अर्थ साकोली विधानसभा क्षेत्रातील त्यांची विजयाची हॅट्रिक बाकी राहिलेली आहे. तत्कालीन lakhandur विधानसभा क्षेत्रातही त्यांची हॅट्रिक शिल्लक होतीच. आमदार Nana Patole यांना आतापर्यंतच्या निवडणुकीत lakhandur विधानसभा क्षेत्रात 1999 मध्ये 63,277 तर 2004 मध्ये 85,593 मते पडली. साकोली विधानसभा क्षेत्रात 2009 मध्ये 1,22,168 मते तर 2019 मध्ये 95,208 मते पडली होती. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात 2009 मध्ये Nana Patole यांना अपक्ष उमेदवार म्हणून 2,37,899 मते पडली होती. तर 2014 मध्ये भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात भाजप पक्षाकडून उभे झाले असताना त्यांना 6,06,129 मते मिळाली होती. सध्याच्या घटकेला चारदा आमदारांनी एकदा खासदार होऊन साकोली विधानसभा निवडणुकीची आमदारकीच्या हॅट्रिकसह राजकीय निवडणुकीतील विजयी षटकाराचा खेळ बाकी आहे असे म्हणावे लागेल.
पण यावेळी भाजपा कंबर कसून आमदार नाना पटोले यांना टक्कर देण्यासाठी सज्ज होत असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर साकोली विधानसभा क्षेत्रातील जनता आता केंद्र किंवा राज्यातील भाजप नेत्यावर विश्वास न टाकता स्थानिक भाजप नेत्यांच्या पाठीशी उभे राहून नानांची विजयाची हॅट्रिक रोखण्यासाठी भाजप पदाधिकारी कामाला लागले आहेत. असे जरी असले तरी सध्या एकना धड भाराभर चिंध्या अशी स्थिती इच्छुक उमेदवारांमध्ये असल्याने मतदार मात्र बुचकळ्यात पडले आहेत. तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने साकोली विधानसभा क्षेत्रात घेतलेली मतांची आघाडी बघता काँग्रेसमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. शिवाय यावेळी नाना पटोले यांनी बूथनिहाय पक्षबांधणीला सुरुवात केल्याने त्याचा फायदा विधानसभा निवडणुकीत नक्कीच होताना दिसेल. यामुळे साकोली विधानसभेत भाजप पुन्हा एकदा क्लीन बोल्ड होणार अशी खमंग चर्चा आता सुरू झाली आहे.